मंडळी, जय जवान जय किसान. खटाव तालुका म्हटलं तर तसं बैलगाडी शर्यतीची मांडी आहे म्हटलं जातं, कारण या भागामध्ये जास्त मैदान होत असतात. आज आपण खटावच्या आंबवडे मैदानात आलेलो आहे. या मैदानात कोणती कोणती बैल आलेले आहेत हे दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. तत्पूर्वी काल कसं, काल 3-4 मैदान असल्यामुळं भरपूर गाड्या तिकडे पळलेल्या आहेत. कोणी गटाला मार खाल्लेले आज या ठिकाणी येतील, परंतु आजचं या खटावचं मैदान आणि मैदानाची संपूर्ण फाट्या वगैरे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काल सुद्धा भरपूर बैल पळाली. जे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे लखन त्या गाडीने कोरेगावच्या मैदानात एक नंबर केला. देगावचं मैदान, त्यामध्ये सर्वात विशेष म्हणजे देगावच म्हणतो, कारंडवाडीचं मैदान. त्या कारंडवाडीच्या मैदानामध्ये सर्वात विशेष म्हणजे जो अखंड बंदीमध्ये पळाला, ज्या बैलाला तोड आणि जोड नव्हता, असा दबंग विनोद काका आसनगाव यांचा दबंग, आणि त्या दबंगने एक नंबर केला. म्हणजे बैल बघा, मातीचं रान असलं की कधी पळणारा बैल तो पळतो, तो कधी पळेल सांगू शकत नाही, परंतु मानलं एवढं वय होऊन आजारातून उठून काल एक नंबर केला, 2 फायनलला लागोपाठ राहिलेला आहे असा दबंग. अजूनही मैदानं भरपूर आहेत आणि कोण कोण आलंय म्हणचाल तर बऱ्यापैकी आता तुम्हाला फाटी दाखवतो. आणि त्याच्यानंतर ना दुसरी गोष्ट म्हणजे अजून एकही गाडी आलेली नाही आंबवडे मैदानात. साधारणतः 8:30 8:45 वाजलेले आहेत, अजून आतापर्यंत एक बी गाडी आली नाही. आता उन्हाळा दिवस आहे, जरा गाड्या लेट येतील, परंतु आज सुद्धा दुसरीकडे सुद्धा तडवळेला सुद्धा मैदान आहे आणि हे आंबवडेला सुद्धा मैदान आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण सुरू केलं होतं की कुठली कुठली बैल आल्यात, काय आल्यात, परंतु आज या मैदानात आलेलो आहे. फाटी एकदम उराटीची, थोडस सुरुवातीला उराटी आणि परत सपय आहे, तर फाटी सुद्धा चांगली पळायला, नवीनच फाटी केलेली आहे आंबवडे गावा शेजारी. आणि दुसरी गोष्ट, कोण कोण आले तर बघायचंय, तर अजून कुठलाच बैल आला नाही. काय दाखवायचा हा प्रश्न पडलाय. व्यावसायिक मंडळींना गाड्या लावलेल्या आहेत त्यांना, आणि आज आता उन्हाळा मैदान असल्यामुळे जास्त लेट गाड्या येते त्या. तर कोण कोण आलंय हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. आता सध्याला कोणच आलं नाही, एवढा व्हिडिओ मी टाकतोय.
फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शन.